गंगापूर खुलताबादचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला असून यात अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे जखमी झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील गंगापूर खुलताबाद विधानसभेचे अपक्ष उमेदवार सुरेश सोनवणे यांच्या गाडीवर वाळूज परिसरातील धामोरी बुद्रुक मेहंदीपूर फाटाजवळ घरी येत असताना रात्री 9:30च्या दरम्यान अज्ञातांकडून त्यांच्या वाहनावर हल्ला करण्यात आलाय. सोनवणे हे धामोरी बुद्रुक येथे त्यांच्या एका मित्राच्या घरी सांत्वनपर भेट देऊन घरी येत होते. त्याचवेळी हा भ्याड हल्ला झालाय. त्यात त्यांच्या डोक्याला दगड लागल्यानं दुखापत झाली आहे. तर त्यांचे सहकारी लक्ष्मण डोळस हे देखील यात जखमी झाले. हा हल्ला नेमका कोणी आणि का केला याचा पोलीस शोध घेत आहेत. तर जखमी झालेले सुरेश सोनवणे आणि त्यांच्या सहकार्यास छत्रपती संभाजीनगर पुणे हायवेवरील SMS हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार करून त्यांना डिस्चार्ज दिला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त महेंद्र देशमुख, पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे, राजेंद्र शहाणे यांनी पाहणी केली आणि तात्काळ गुन्हा दाखल करून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. प्रतिनिधी Vishal Joshi, news today 24, Gangapur.
मला काही झालेलं नाही,
पुढे आणा, थोडे आणा.
काही झालेलं नाहीये. तुम्ही तुमचं तुमचं आपण आपल्या आपल्या कामाला लागा, घरी जा. काहीच नाही, काही होत नाही, काहीच झालेलं नाही, नॉर्मल.
तुमची तब्येत कशी आहे ते सांगा.
एकदम चांगली, काही प्रॉब्लेम नाही आहे, नॉर्मल आहे. चला जा तुम्ही, जा घरी. एवढे का थांबले
आपल्या आपल्या तयारीला लागा भाऊ.
तुमच्यावर.
चला.
मी आत्ताच सुरेश सोनवणे, श्री सुरेश सोनवणे जे गंगापूर विधानसभा चे उमेदवार आहेत, त्यांच्याशी आत्ता मी विचारपूस केली. त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते मेहंदीपूर फाट्याजवळून जात असताना अज्ञात तीन इसमांनी त्यांना गाडीला हात दाखवून थांबवले. ते गाडीच्या खाली उतरले असता कापसाच्या पिकामधून अचानक दगडफेक झाली. त्यात त्यांना थोडं खरचटलेलं आहे. ते आता बिलकुल त्यांची तब्येत चांगली आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. अशी ती घटना आहे. त्याच्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पोलीस पुढील कारवाई करून.
आज दिनांक 18 प्रचारसभा संपलेली असताना, सगळं काही आटोपलेलं असताना एक सर्वसामान्य माणूस काही दिवसाआधी काही बलाढ्य लोकांपुढे उभा होतो आणि एक भ्याड हल्ला त्या माणसावर आज झालेला आहे. अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे की काही लोकांना असं वाटत नाही का मनापासून की समोरून लढावं. हा भ्याड हल्ला याचा मी निषेध करतो.
सुरेश सोनवणे सरांचा मित्र या नात्याने मी यांचा निषेध करतो आणि हे जे चाललेलं आहे ही इतकं घाणेरडं आहे, असलं राजकारण देव करो कुणाशीच न व्हावं. आणि आमदारकीही कोणाचं माथे फोडून जर हे लोक मिळवू शकतात तर विचार करा हे लोक कोणत्या थराला जाऊ शकतात. हे जे चाललेलं आहे हे इतकं विकृत आहे की मला बोलणं सुचत नाही आहे. पण मी ह्या भ्याड हल्ल्याचा टोटली जाहीर निषेध करतो आणि सुरेश सरांचे जेवढे चाहते आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी शांतता बाळगावी, कारण इथे मी हॉस्पिटलला आहे आणि हॉस्पिटलला बाहेर जेवढा जमाव आहे तो पाहता असं वाटतंय की तो जमाव कुठलं चुकीचा निर्णय न घ्यावा, म्हणून त्या माध्यमातून मी हा व्हिडिओ बनवतोय. आणि मला सगळ्यांना विनंती आहे की कोणालाच आपण यामध्ये दोषी धरू शकत नाही आणि कोणावर ब्लेम करू शकत नाही, पण आज जे सुरेश सरांसोबत झालंय ते आपल्या कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की कोणावरही असला कुठलाही आरोप किंवा संशयास्पद सुद्धा हे करून कोणावर हल्ला किंवा काहीही करू नका. शांत बसा, शांत राहा. हे लोकशाही आहे आणि आपल्याला लोकशाहीच्या मार्गातूनच ही लढाई जिंकायची आहे. आणि ज्यांना स्वतःची हार दिसून राहिलेली आहे कदाचित त्यांनीच हे काहीतरी कृत्य केलेलं असावं, अदरवाईज असं कोणीही कोणाच्या डोक्यात येऊ शकत नाही. आणि हे जे केलेलं आहे हे सर्वसामान्य माणसाचं नाही आहे, हे प्लॅनिंगनी केलेलं आहे हे सगळं, एवढंच मी बोलतो. पण.